ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र इकडे सायलीने लिहिलेलं लेटर खूप मोठी कमाल करणार आहे. एका गैरसमजाला दूर करण्यासाठी सायलीचं ते एक लेटरच काफी असणार आहे. सायलीच्या या लेटरमुळे आता मात्र अर्जुनला सगळा गैरसमज दूर होऊन आपण जे सायलीबद्दल फील करतोय तेच सायली आपल्याबद्दल फील करते याची जाणीव झाल्यामुळे आता मालिकेमध्ये गैरसमज दूर होऊन दोघांच्या प्रेमाचा एकमेकाकडे आता मात्र पूर्णपणे एकमेकाकडे स्वीकार होणार आहे. पण या सगळ्यामध्ये काम करणार आहे महत्त्वाचं ते म्हणजे एक डायरी, त्या डायरीमध्ये लिहिलेलं सायलीचं लव्ह लेटर आणि अजून एक गोष्ट, या सगळ्यामुळे अर्जुन आणि सायली यांच्यामधला जो दुरावा, जो गैरसमज, जो अबोला असतो तो एका क्षणात दूर होतो. पण ही डायरी आता अर्जुनला कशी सापडते, नियती ही डायरी अर्जुनपर्यंत कशी आणून पोहोचवते आणि सायलीने कितीही लपवायचा प्रयत्न केला तरी सायलीचं प्रेम नियती कसं समोर आणते हे या व्हिडिओमध्ये पाहूया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इकडे आता अर्जुन खूप उदास असतो, कारण सायली त्याच्यासाठी इतकं काही करत असते, पण तरीसुद्धा आपल्याला सायलीच्या विरुद्ध वागायला लागते, तिच्यावरती अन्याय करायला लागतोय, तिला हे असं उलटून पालटून बोलायला लागतंय, याचा त्याला स्वतःला खूप त्रास होत असतो. मग मात्र तो तरीसुद्धा मनाशी निश्चय करतो की मला सोडून जाण्यापेक्षा असं तुमच्यासोबत मी राहणं हे सुद्धा मला मान्य आहे. म्हणजे तुम्ही अगदीच सोडून जाणार, मग मी तुमच्याशिवाय जगू शकत नाही, त्यापेक्षा तुम्ही इथे आहात, माझ्याशी अबोला धरलाय, मी तुमच्याशी रागाने वागतोय, इतकं वागणं पण माझ्यासाठी खूप आहे, असं म्हणत आता इकडे एक बरोबर अर्जुनने ते कपडे सायलीने काढलेले असतात ते हातामध्ये घेऊन कवटाळून तो रडत असतो. त्याच वेळेला सायलीने जी चिठ्ठी लिहिलेली असते ती चिठ्ठी त्या डायरीत लिहिलेली असते. काहीही झालं तरी आज आपल्या मनातली गोष्ट अर्जुन सरांना सांगायची, म्हणजे खरं तर अर्जुनपेक्षा सायली धीट झालेली असते आणि ती आपल्या मनातली गोष्ट काहीही करून अर्जुनपर्यंत पोहोचवण्यासाठी आता ती तिची डायरी, त्यातली चिठ्ठी ही अर्जुन समोर आणते. सर, हे तुम्हाला द्यायचं होतं. अर्जुन चिडलेला असतो. काय आहे तुमचं सारखं, म्हणजे तुम्हाला किती वेळा सांगितलं की या सगळ्यामध्ये माझ्या पुढे मागे करू नका, माझी हक्काची बायको असल्यासारखं वागू नका, मी जे तुम्हाला सांगतोय ते सगळं सगळं विसरून जा. यावरती मात्र आता लगेचच इकडे सायली म्हणते, सर असं काय करताय, ऐका तरी. अर्जुन चिडतो, ती डायरी बाजूला टाकून देतो. अर्जुन डायरी बाजूला टाकतो. सायलीला खूप वाईट वाटतं, सायलीला वाईट वाटतं आणि तिकडून ती आता निघून जाते. सायली तिकडून निघून जाते, पण त्याच वेळेला इकडे लक्षात येतं अद्वैतच्या की आपण ना खूप मोठी चूक केलेली आहे. या सगळ्या प्रकारामध्ये आपण खूप मोठं सायलीचं मन दुखावलेलं आहे आणि आता अर्जुनला खूप वाईट वाटतं. अर्जुनला वाईट वाटतं आणि तो आता सायलीकडे पाहायला लागतो. सायली विचार करते, नक्कीच अर्जुन सरांचं काहीतरी बिनसलंय, म्हणजे पुन्हा एकदा चैतन्य सरांचं आणि त्यांचं काही झालं असेल का?
असा तिच्या मनामध्ये एक विचार येतो. मग मात्र दुसऱ्या दिवशी सायली सांगत असते, काय झालं पुन्हा तुम्हाचं आणि चैतन्य सरांचं काही भांडण झालं का? अर्जुन म्हणतो, का असं का वाटलं तुम्हाला? सायली सांगते, नाही, तुमचा कालपासून मूड ठीक नाही आहे ना म्हणून मी विचारलं. अर्जुन म्हणतो, माझ्या मूडची चिंता तुम्ही करू नका आणि अजून तुम्हाला मी एक गोष्ट सांगू इच्छितो की या सगळ्यामध्ये तुम्ही ना माझ्या पुढे मागे करू नका, माझ्या कुटुंबाशी जास्त जवळीक करण्याचा प्रयत्न करू नका, कारण कसं आहे ना, मी माझं कुटुंब हे तुम्ही गेल्यानंतर या सगळ्यामध्ये खूप अडकून पडू. सायली म्हणते, म्हणजे कधी? यावरती अर्जुन म्हणतो, कॉन्ट्रॅक्ट संपलं, मधुभाऊ सुटले की तुम्ही जाणारच ना कधीतरी. असं म्हणत अर्जुनने आता मात्र सायलीला या सगळ्याची जाणीव करून दिलेली असते, जे सगळं सायली विसरलेली असते. ॲक्च्युली सायली हे विसरलेली असते की या सगळ्यामध्ये ती हे घर सोडून जाणार आहे आणि अर्जुनने याची जाणीव करून दिल्यामुळे सायलीला खूप वाईट वाटतं. पण त्याच वेळेला आता मात्र सायली विचार करते, बरोबर तर बोलतायत अर्जुन सर, मी त्यांच्या प्रेमात पडले, पण त्यांनी त्यांच्या प्रेमाची कुठे मला काही कबुली दिलेली आहे? त्यांनी त्यांच्या प्रेमाची कबुलीच दिलेली नाही आहे. मग मी या सगळ्यामध्ये अडकून पडणं कितपत योग्य आहे? असा विचार करत ती आता बाहेर पडते. अर्जुनला खूप वाईट वाटतं. मग अर्जुन विचार करायला लागतो, म्हणजे कसं आहे ना, मला सायलीने काल काहीतरी डायरी दिली होती, त्या डायरीमध्ये काहीतरी आहे असं त्या सांगत होत्या, पण डायरीत काय आहे हे काही त्यांनी सांगितलंच नाही. पण ही गोष्ट मला जाणून घ्यायला पाहिजे. म्हणजे काल त्या मला काहीतरी सांगत होत्या. मग अर्जुनला आठवतं की आपण मिसेस सायलीना डायरी दिली होती आणि त्या डायरीमध्ये त्यांना आपण त्यांच्या मनातल्या गोष्टी लिहायला सांगितल्या होत्या. मग काल त्या मला त्यांच्या मनातल्या गोष्टी सांगायला आल्या होत्या का आणि मी त्यांना धुडकावून लावलं का? नक्की काय होतं? आता अर्जुनला सगळ्या आठवणी आठवतात. अर्जुनला आठवणी आठवतात आणि तो विचार करतो, नाही, माझ्याकडून काहीतरी चूक झालेली आहे, माझ्याकडून काहीतरी चूक झाली, त्या मला डायरी वाचायला देत होत्या, मी डायरी वाचली नाही. आणि अर्जुन डायरी शोधू लागतो. अर्जुन आता डायरी शोधत शोधत तो शेल्फमध्ये येतो. काल त्यांनी मला कुठची डायरी दिली होती असा विचार करत अर्जुन शेल्फमध्ये येतो आणि ती डायरी अर्जुनला नेमकी दिसते. अर्जुनला ती डायरी दिसल्यावरती मग मात्र अर्जुन खूप खुश होतो. पटकन ती डायरी काढतो. ती डायरी काढून तो आता पटापट पानं उलटतो. पानं उलटून त्याच्यामध्ये असलेली चिठ्ठी खाली पडते. चिठ्ठी खाली पडल्यावरती ती चिठ्ठी अर्जुन उचलतो. अर्जुनने ती चिठ्ठी उचलल्यावरती मग मात्र त्याच्यासमोर सायलीने लिहिलेलं सगळं येतं. म्हणजे अहो अहो मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. अहो या शब्दामध्ये खरं सांगू का तर बाकी सगळ्यांसाठी हा शब्द नॉर्मल असला तरी अहो हा शब्द माझ्यासाठी खूप स्पेशल आहे.
म्हणजे तुम्हाला अहो म्हणताना मला प्रेमाची जाणीव होते. मला जर कोणी म्हटलं ना की प्रेमाची व्याख्या काय आहे तर मी तुमचं नाव घेईन. आणि आज माझ्या मनातली ही भावना तुमच्यापर्यंत पोहोचवून मला आता तुम्हाला सांगायचं आहे की माझं तुमच्यावरती प्रेम आहे, पण या सगळ्यामध्ये तुमचं काय मत आहे ते सुद्धा मला जाणून घ्यायचं आहे. असं म्हणत सायलीचं लेटर अर्जुन वाचायला लागतो. तितक्यात मागून सायली येते. अर्जुन लेटर वाचत असताना सायलीमध्ये आलेली असते आणि अर्जुन गडबडतो. हातामधलं लेटर हातातच राहतं. सायली विचार करते, काय घडलं हे? अर्जुन सरांनी काय केलं हे? म्हणजे यांचं माझ्यावरती प्रेम नाही आहे, मग माझ्या प्रेमाची चिठ्ठी यांच्यापर्यंत पोहोचली म्हणजे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज तुटलं, म्हणजे मला इथून जावं लागणार. आता जी भीती अर्जुनला वाटत असते तीच भीती सायलीला वाटते आणि सायली हादरते. अर्जुन सर, काय करताय तुम्ही हे? अर्जुन गडबडतो, मागे वळून पाहतो. हातातली डायरी फटकन खाली पडते आणि आता सायली एकदम खाली मान झुकवते. सर, तुम्ही माझी डायरी का पाहिलीत? अर्जुन म्हणतो, ही चिठ्ठी माझ्यासाठीच होती ना? सायली काहीच बोलत नाही. अर्जुन म्हणतो, म्हणून तुम्ही काल मला विचारलं का? म्हणून तुम्ही काल माझ्याशी काही बोलायला आला होतात का? ही चिठ्ठी तुम्ही मला द्यायला आलात का? सायली सांगते, सर असू दे, या चिठ्ठीला आत्ता काही अर्थ नाही आहे. ज्या वेळेला तुमच्या मनात काही नाही हे मला कळलंय ना, त्यापासून माझ्याही मनात काही नाही आहे. तुम्ही याविषयी काहीच चिंता करू नका, पण मधुभाऊंची केस तुम्ही लढा, मी हे सगळं विसरून जाईन. अर्जुन म्हणतो, का विसरून जाल तुम्ही हे सगळं? सायली सांगते, सर कारण प्रेम हे फक्त एकतर्फी नसतं, ते दोन्हीकडून व्हायला पाहिजे आणि मला अशा प्रेमाचं भीक नको आहे. अर्जुन म्हणतो, कोण म्हटलं तुम्हाला तुमच्या प्रेमाची मी तुम्हाला भीक देतोय म्हणून? माझं खरं खुरं प्रेम आहे तुमच्यावरती. सायली म्हणते, सर आता तुम्ही हे वाचल्यामुळे मला उगाचच हे बोलण्यासाठी करताय ना? यावरती अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, खरं तर मी तुम्हाला हे सांगणारच होतो. मी चैतन्याला ऑलरेडी हे सांगितलेलं आहे, पण मला असं वाटलं होतं या सगळ्यामध्ये तुम्हाला सत्य समजल्यावरती तुम्ही हे घर सोडून जाल आणि म्हणून मी हे सगळं केलं. सायली म्हणते, सर तुम्ही उगाच खोटं बोलताय. अर्जुन म्हणतो, ठीक आहे, तुमचा माझ्यावरती विश्वास नाही आहे ना, मी इथेच बसलेला आहे, तुम्ही ताबडतोब चैतन्याला कॉल करा. चैतन्याला कॉल करून तुम्ही त्याला विचारा आणि त्याला विचारा की आज आमचा काय झाला होता विषय. त्याने मला सांगितलं जर का हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेज टिकवायचं असेल तर तुला सायलींना खोटं बोलायला लागेल की तुमचं त्याच्यावरती प्रेम नाही आहे आणि म्हणून मी तुसड्यासारखा वागतोय. खरं सांगू का, ह्या ज्या भावना तुम्ही लिहिल्यात ना त्याच भावना माझ्या मनात आहेत. मी इथेच बसतो, तुम्ही चैतन्याला कॉल करा. असं म्हणत अर्जुन आता चैतन्याला कॉल करायला सांगतो. त्याच वेळेला सायली म्हणते, सर माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे, तुम्हाला या गोष्टीचं कोणत्याही एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाही आहे. या सगळ्यामध्ये मी तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास ठेवू शकते इतकी मला खात्री आहे. असं म्हणत सायली अर्जुनला ते लेटर देते आणि हे लेटर तुमच्यासाठीच आहे, तुमचं उत्तर मला मिळालेलं आहे असं म्हणत चक्क सायली लाजते. आता अर्जुन सायलीच्या प्रेमाची सुरुवात तर झालेली आहे.
गैरसमज तर दूर झालेले आहेत, प्रेमाची कबुली दिलेली आहे, लेटर वाचलेलं आहे. आता दोघांची लव्ह स्टोरी पुढे कशी सडकणार पाहणं रंजक ठरेल.